श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, उद्या आहे कामदा एकादशी. या दिवशी आपल्याला सेवा तसेच उपाय काय करायचे आहे, त्याचबरोबर तुळशीजवळ आपल्याला एक मंत्र बोलायचा आहे, जेणेकरून भगवान विष्णू आणि लक्ष्मी माता आपल्यावर ते प्रसन्न होतील. तर याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, सर्व प्रकारच्या व्रतांमध्ये सर्वाधिक महत्त्व हे एकादशीचे व्रत असतं. एकादशी महिन्यातून दोनदा येत असते, एक शुक्ल पक्षात तर दुसरी कृष्ण पक्षात. चैत्र महिन्यातील एकादशी व्रताचे विशेष महत्त्व आहे. सर्व पापांचा नाश आणि मनोकामना पूर्तीसाठी कामदा एकादशीचे विशेष महत्त्व आहे. चैत्र शुद्ध एकादशीला कामदा एकादशी साजरी केली जाते. कामदा एकादशीला भगवान नारायण यांचे पूजन केले जाते. भगवान नारायण यांच्या उपासनेमुळे सर्व पापांपासून मुक्ती मिळत असते. भगवान नारायण यांचे कामदा एकादशीचे व्रत केल्यामुळे ब्रह्महत्यासारखा महाभयंकर पापातूनही मुक्ती मिळू शकते. त्यानंतर एकादशीच्या दिवशी लक्ष्मीची सुद्धा आपल्याला सेवा करायची आहे. श्री सुक्ताचं आपल्याला आवर्जून उद्या न चुकता पठण करायचं आहे. त्याचबरोबर श्री व्यंकटेश स्तोत्राचं, श्री विष्णू सहस्रनामाचं आवर्जून तुम्हाला उद्या एकादशीला पठण करायचं आहे. एकादशीच्या दिवशी विष्णू सहस्रनाम स्तोत्राचं पठण केल्याने पापांपासून मुक्तता मिळत असते. त्याचबरोबर एकादशीला पितृदोष निवारण करण्यासाठी 700 श्लोकी श्रीमद भागवत या ग्रंथाचे एक पारायण अवश्य करायचे आहे. त्याचबरोबर एकादशीच्या दिवशी प्रत्येकाने दिवसभरामध्ये श्री पांडुरंग मंत्र किमान एक माळ जप करायचा आहे. तो मंत्र अशा प्रकारे आहे, श्री वत्सम धारण बक्षे मुक्ता मालाक्षराक्षरम. या मंत्राचा तुम्हाला किमान एक माळ आवर्जून तुम्हाला दिवसभरामध्ये कधीही जप करायचा आहे. अशा प्रकारे हे सर्व सेवा तुम्हाला प्रत्येक एकादशीला करायची आहे. भगवान विष्णूंसोबत लक्ष्मी माताची सुद्धा आपल्याला सेवा करायची आहे. श्री सुक्ताचं पठण, व्यंकटेश स्तोत्राचं पठण, त्याचबरोबर विष्णू सहस्रनामाचं पठण आणि पितृदोष निवारण करण्यासाठी 700 श्लोकी श्रीमद भागवत या ग्रंथाचे पठण हे सर्वात प्रभावी आहे. त्याचबरोबर पांडुरंग मंत्राचे एक माळ हे सर्व सेवा आपल्याला प्रत्येक महिन्याच्या प्रत्येक एकादशीला आपल्याला करायचे आहे, जेणेकरून आपल्या घरातले सर्व दोष जे आहे ते नाहीसे होतील. त्याचबरोबर आता ज्यांना संतती नसेल त्यांनी दर महिन्याच्या एकादशीला भागवत पारायण 700 श्लोकी संकल्प सोडून वाचायचे आहे. तसेच बाळकृष्णाच्या मूर्तीवर संतान दामोदर स्तोत्र वाचन करून दोघांनी, पती पत्नी दोघांनी जोडीने अभिषेक करायचा आहे. बाळकृष्णाच्या मूर्तीवर ते अभिषेक करून ते तीर्थ तुम्हाला प्यायचं आहे. त्याचबरोबर पंचोपचार पूजन करायचं आहे, नैवेद्य दाखवायचं आहे, त्यामुळे संतती होते. त्यासोबत तुम्हाला संतान प्राप्ती गोपाल मंत्राचा किमान 11 माळा किंवा शक्य असल्यास एक माळा जप करायचा आहे आणि संतान प्राप्तीसाठी प्रार्थना करायची आहे. तसेच जर एकादशीच्या दिवशी यान सोडले तर ते यशस्वी होत असते. आजपर्यंत परत आले नाही असा सुद्धा अनुभव आहे. कारण एकादशीच्या दिवशी अवकाश पातळी मोकळी असते, म्हणून यान पोचण्यास काही अडचण येत नाही. ह्या दिवशी आपण व्रत करू शकता. ज्यांना शक्य असेल त्यांनी आवर्जून एकादशीचे व्रत करायचे आहे. एकादशीचे महात्म्य फार मोठे आहे. त्याच्याच बरोबर एकादशीच्या दिवशी आपण जर हा एक छोटासा उपाय केला तर माता लक्ष्मी आपल्यावर ते प्रसन्न होईल. त्याचबरोबर भगवान विष्णूंचा सुद्धा आपल्याला आशीर्वाद मिळेल. बघा, सर्वांना आपल्याला माहिती आहे की भगवान विष्णूंना प्रिय आहे ते तुळस. तर आपल्याला तुळशीजवळ एक उपाय करायचा आहे. आपल्याला 3 अक्षरी मंत्राचा केवळ 11 वेळा जप करायचा आहे. आपल्याला तुळशीजवळ जाऊन हा मंत्र जप करायचा आहे. यामुळे आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतील, आपल्या सर्व इच्छांची पूर्ती होते, दुःख आणि दारिद्र्य नाहीसे होते. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर होत असते. चैत्र शुक्ल मासमध्ये येणारी ही एकादशीला कामदा एकादशी म्हणतात. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करायचे आहे. त्यानंतर आपण देवपूजा करायची. विशेष करून माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची आपल्याला पूजा आवर्जून करायची आहे. तर अशा प्रकारे आपण पूजा करून झाल्यानंतर तुळशीला एक तांब्यात जल अर्पण करायचं आहे. कारण तुळस ही विष्णुप्रिया मानली जाते. तुळस म्हणजेच माता लक्ष्मीचे स्वरूप आहे. तसेच संध्याकाळी म्हणजे सूर्य मावळतीच्या वेळे आपण माता तुळशीजवळ तुपाचा एक दिवा अवश्य प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा लावताना अगदी पूर्ण श्रद्धेने, पूर्ण भक्तिभावाने हा दिवा आपण लावायचा आहे आणि त्यानंतर एक मंत्राचे आपल्याला उच्चारण करायचे आहे. तो मंत्र आहे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. या मंत्राचा किमान आपल्याला 11 वेळा जप करायचा आहे आणि 11 वेळा आपल्याला तुळशीभोवती प्रदक्षिणा घालायची आहे. आपल्याकडे जर जागा नसेल तर आपण स्वतःभोवती प्रदक्षिणा घालायची आहे. प्रदक्षिणा घालताना या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. यानंतर पूजा झाल्यानंतर आपल्याला आपल्या देवघरामध्ये सुद्धा एक तुपाचा दिवा लावायचा आहे, अगरबत्ती धूप दीप लावायचा आहे. तसेच संध्याकाळी सुद्धा आपल्याला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची विधिवत पूजा करायची आहे. यानंतर आपण माता लक्ष्मी समोर आपल्या ज्या काही अडचणी असतील त्या सर्व अडचणी तुळशी समोर सांगायच्या आहे. तर अशा प्रकारे आपण हे सर्व काही सेवा आणि तसेच उपाय सुद्धा करायचे आहे, जेणेकरून आपल्यावरती भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होतील आणि आपल्या जीवनातील सर्व अडचणी दूर होतील. उद्या न चुकता आपल्याला सेवा सुद्धा करायची आहे आणि त्याचबरोबर हा उपाय सुद्धा आवर्जून करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.